Welcome to all of you. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण कृषीसेवक भरतीशी संबंधित जो काही syllabus आहे तो syllabus समजून घेणार आहोत. यामध्ये मागच्या वेळेस जी परीक्षा झाली होती ती IBPS पॅटर्नने झाली होती आणि प्रत्येक प्रश्नाला 5 ऑप्शन आपल्याला पाहायला मिळतात. यावेळेस ही परीक्षा IBPS घेणार आहे की TCS घेणार आहे किंवा MPSC घेणार आहे यावर बरेच वाद आपल्याला पाहायला मिळतात. पण कृषी विभागाने दिलेला आपल्याकडे एक syllabus आहे, त्या syllabusला फॉलो करत आपण अभ्यासक्रम पूर्ण करणे गरजेचे आहे. यासाठी मी syllabus येथे घेतलेला आहे आणि हा जो syllabus आहे त्यावेळेस मागच्या वेळेस मी तुम्हाला जसं सांगितलं की IBPS pattern ही परीक्षा घेतली होती, तर IBPS पॅटर्नमध्ये 5 ऑप्शन तिथे असतात. आणि मेन गोष्ट म्हणजे मुख्य गोष्ट अशी की त्यामध्ये प्रत्येक टेक्निकल जो काही प्रश्न होता त्याला 2 मार्क होते आणि जे काही नॉन टेक्निकल आहे जसं सामान्य ज्ञान आहे, बुद्धिमत्ता चाचणी आहे, मराठी किंवा इंग्रजी भाषा आहे, तर याला प्रत्येकी एका प्रश्नाला 1 मार्क होता. म्हणजे आपण बघतो याचा अभ्यासक्रम जो होता आणि परीक्षेचं पॅटर्न काय होतं ते आपण समजून घेणार आहोत IBPS पॅटर्ननी. आणि जर MPSCने विचारला प्रश्न तर MPSCमध्ये काय असते की तर 4 ऑप्शन असतात. आणखी पॅटर्नला ते गुणांचं वर्गीकरण कशा पद्धतीने करतात तेव्हा आपल्याला समजेलच. परंतु सध्या आपल्याकडे एक अवेलेबल syllabus आहे आणि हा syllabus एक परिपूर्ण syllabus आहे. प्रामुख्याने या syllabusमध्ये आपल्याला 9 पॉईंट पाहायला मिळतात. 9 पॉईंटमध्ये आणखी सब पॉईंट इन्क्लूड होतात, जे मेजर सब्जेक्ट आहेत त्या 9 पॉईंटमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. या व्यतिरिक्त कम्प्युटर सायन्स आहे, बऱ्याचशा योजना वगैरे आहेत, त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला समोर क्लिअर करणारच आहे. तर syllabus परिपूर्ण समजून घ्या, कशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे, या syllabusमध्ये कोणकोणत्या गोष्टीवर तुम्हाला भर द्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला काय अभ्यासायचं आणि काय सोडून द्यायचं यावर तुमचं मत आणि तुम्हाला अभ्यासक्रमसुद्धा जो काही syllabus आहे तो सुद्धा व्यवस्थित टॅकल करता येईल आणि व्यवस्थित गोष्टी पाडून तुम्ही प्रश्न कोणते महत्त्वाचे आहे, काय स्किप करायचं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजतील. आता यामध्ये प्रामुख्याने आपण बघतो, आता syllabusला आपण सुरुवात करूया. सगळ्यांना माहिती आहे कृषी सेवक हे गट क संवर्गातील पद आहे आणि साठीचा जो syllabus आहे त्याआधी आपण परीक्षेचं जे IBPS pattern झालं होतं त्याचा एक आढावा किंवा एक लुक ओव्हर करून घेऊ की कशा पद्धतीने परीक्षा झाली होती. तर त्यामध्ये आपण बघतो की यामध्ये दोन पॅटर्न्स, दोन मुख्य गोष्टी सांगितल्या, अ आणि ब. अ सब्जेक्टमध्ये नॉन टेक्निकल विषय येतात, जसं सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी, इंग्रजी भाषा. आणि सामान्य ज्ञानाचे 20 प्रश्न, बुद्धिमत्तेचे 20, मराठी भाषेचे 20, इंग्रजी भाषेचे 20, असं करून आपण हा जो नॉन टेक्निकल विषय आहे तो कव्हर होतो. म्हणजे 80 प्रश्नासाठी 80 मार्क अशा प्रकारे डिस्ट्रीब्युशन आहे. तर बी भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते की कृषी सेवक लेखी परीक्षा करतात त्या पदासाठी विद्यापीठ शैक्षणिक अर्हता व कृषी सहाय्यक पदांची कर्तव्य व जबाबदाऱ्या विचारात घेऊन कृषी सेवक पदासाठी लेखी परीक्षेचा जो काही पाठ्यक्रम आहे तो 60 प्रश्नांसाठी होता आणि प्रत्येक या टेक्निकल प्रश्नाला 2 मार्क होते. म्हणजे तुम्हाला टेक्निकल विषय हा जर येत असेल तर तुम्ही जास्तीत जास्त मार्क कव्हर करू शकता.
तर यामध्ये आता एक एक गोष्ट आपण समजून घेऊ. syllabus चे पॉईंट काय आहेत आणि किती पॉईंट आहेत. तर पहिला पॉईंट आहे तो मृदाशास्त्र व्यवस्थापन आहे. यामध्ये जमीन व्यवस्थापन आपल्याला पाहायला मिळतो. तिसरा पॉईंट आहे पीक संवर्धन. यामध्ये तुम्हाला सीड टेक्नॉलॉजी, ॲग्रोनॉमी, त्याच्यानंतर पॅथॉलॉजी, एन्टोमॉलॉजी पाहायला मिळते. नंतर पीक संवर्धन आहे. पीक संवर्धन यामध्ये शेतीपूरक उद्योग आपल्याला पाहायला मिळतो, म्हणजे त्याच्याशी संबंधित काय काय गोष्टी आहेत त्या. त्याच्यानंतर यामध्येच तुम्हाला अळंबी आहे. त्याच्यानंतर शेतीपूरक उद्योग म्हणजे रेशीम उद्योग आहेत, ते पाहायला मिळतात. नंतर उद्यानविद्या, रोपवाटिका, फळबाग व्यवस्थापन आहे. यामध्ये फळबागाचं पूर्ण व्यवस्थापन, त्याच्या पद्धती कोणकोणत्या, लागवड पद्धती, खते वगैरे ते आपण डिटेलपणे समजून घेणारच आहोत. त्याच्यानंतर उद्यानविद्या, भाजीपाला आणि फुलांचे उत्पादन आहे. त्याच्यानंतर आपण बघतो की कृषी विस्तार आहे. त्याच्यानंतर समोरचा पॉईंट आहे कृषी व्यवसायातील वित्त व्यवस्थापन आणि कृषी विपणन. असे 9 मुख्य पॉईंट आहे. आता यामध्ये कोणकोणते सब पॉईंट आहे, कुठे योजना ॲड होतात, तर हा म्हणजे syllabus आहे तो आपण सखोल पद्धतीने अभ्यासणार आहोत. तर मग सुरुवात करूया. पहिला जो पॉईंट आहे तो आहे मृदाशास्त्र व्यवस्थापन. आता मृदाशास्त्र व्यवस्थापन म्हणजे काय? तुम्ही यामध्ये काही पॉईंट बघू शकता की जसं जमिनीचे स्वाभाविक गुणधर्म आहेत, जमिनीचे जैविक गुणधर्म आहेत, त्याच्यानंतर जमिनीची मशागत म्हणजे आणि माती परीक्षण वगैरे इथे सांगितलेले आहे. आता आपण काही गोष्टी मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेतून समजून घेऊ. तर इथे काय सांगितलं आहे, जमिनीचे स्वाभाविक गुणधर्म म्हणजेच काय, जमिनीचे प्राकृतिक आणि भौतिक गुणधर्म हा पहिला पॉईंट त्यामध्ये दिलेला आहे. तर मग प्राकृतिक म्हणजेच काय, नॅचरल, आणि भौतिक म्हणजे काय, फिजिकल प्रॉपर्टीज ज्या आहेत त्या सॉईलच्या तिथे आपल्याला अभ्यासायच्या आहेत. इथे आपण बघतो जमिनीचा पोत म्हणजे टेक्स्चर, घडण म्हणजे त्याची स्ट्रक्चर, त्याची रचना वगैरे, घनता त्याची डेन्सिटी किती आहे, त्याची पोकळी म्हणजे पोरोसिटी किती कशी आहे, काय आहे, सच्छिद्रता, त्याचा रंग, त्याचा कलर कसा आहे, स्थिरता म्हणजे सॉईल कन्सिस्टन्सी किंवा कन्स्टिट्युएन्सी तुम्ही म्हणू शकता कशी आहे. नंतर त्याचं टेम्परेचर, नंतर जमिनीचे रासायनिक गुणधर्म कसे आहेत म्हणजे केमिकल प्रॉपर्टीज ऑफ सॉईल. आतापर्यंत आपण बघितल्या ज्या मी तुम्हाला सांगितलं की पोत, घडण, रचना, पोकळी, रंग, स्थिरता हे झाल्या म्हणजे त्याच्या फिजिकल प्रॉपर्टी म्हणजेच काय, भौतिक गुणधर्म. समोर आपल्याला केमिकल प्रॉपर्टी, केमिकल प्रॉपर्टीमध्ये जमिनीचा सामू म्हणजेच काय, pH, विद्युत वाहकता, विद्युत वाहकता त्यालाच आपण इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी, त्याला EC सुद्धा म्हणतात. सेंद्रिय कर्ब म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन जो आहे तो कशा पद्धतीने आहे, त्याच्यावर काय डिपेंड करते. चुनखडी तर आपल्याला त्याच्यानंतर पाहायला मिळते मातीतील कलेल, कलेल म्हणजे त्याला कोलाइट्स म्हणतात. नंतर म्हणजे चुनखडी म्हणजे लाईम होते, तर त्याचे वेगवेगळे कशा वेळेस कोणतं जिप्सम वापरायचं का लाईम वापरायचं, सॉईल ॲसिडिटीवर, pHवर त्याच्या ते डिपेंड असतं, ते आपण बघणारच आहोत. नंतर आपण बघतो प्रतिबंधक योग्यता म्हणजे CEC.
CECला कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटी वगैरे म्हणतात. तर अशा प्रकारे हा syllabus आहे. त्यामधला हा पहिला पॉईंट आपण कव्हर केला, म्हणजे इंग्लिश आणि मराठी दोन्ही भाषे माध्यमातून भाषेतून मी तुम्हाला सांगितलं. समोरचा पॉईंट आहे जमिनीचे जैविक गुणधर्म. आता जैविक गुणधर्मामध्ये सूक्ष्म जीवजंतू आहेत, त्यांचे उत्पादन क्षमतेशी असलेले संबंध आहेत, जमिनीतील उपलब्ध अन्नद्रव्य आहेत, त्यांच्या अन्नद्रव्यावर काय परिणाम होतात, वनस्पतीसाठी लागणारे आवश्यक अन्नद्रव्य मुख्य, दुय्यम, सूक्ष्म, त्यांचे कार्य आणि त्यांच्या कमतरतेची लक्षणे. जमिनीचे जैविक गुणधर्म तुम्ही म्हणू शकता याला biological properties of soil. Biological property म्हणजे तिथे मायक्रो ऑर्गॅनिझम आले म्हणून सूक्ष्म जीवजंतू त्याचे उत्पादनाशी असलेले संबंध इथे बघणार आहोत. त्याच्यानंतर जमिनीतील अन्नद्रव्य तुम्हाला माहिती आहे, मायक्रोन्यूट्रिएंट 16 मायक्रोन्यूट्रिएंट आहेत, प्लस त्याच्यामध्ये एक ॲनॉन स्टाउटनी ॲड केला, म्हणजे एक आणखी एक ॲनॉन अँड स्टाउट हे जे होते त्यांनी इसेन्शियलिटी ऑफ न्यूट्रिएंट म्हणजेच मुख्य अन्नद्रव्य कोणते आहेत ते समजून सांगितलं आणि त्यामध्ये आणखी एक ॲड झाला. असे 17 मुख्य अन्नद्रव्य आहेत. त्यामध्ये मॅक्रो, मायक्रो, त्याच्यामध्ये बेसिक, प्रायमरी, सेकंडरी अशा प्रकारचे प्रकार पडतात, ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण बघतो की वनस्पतीसाठी लागणारी आवश्यक अन्नद्रव्य. अन्नद्रव्य म्हणजे कोणकोणती आहेत ते आपल्याला माहिती आहेत, ते आपण बघणार आहोत. नंतर दुय्यम आणि सूक्ष्म, तेच मुख्य, दुय्यम, सूक्ष्म, जसं मी तुम्हाला म्हटलं बेसिक, प्रायमरी, सेकंडरी, तेच त्यांचे कार्य आणि त्यांच्या कमतरतेची लक्षणे वगैरे. ते जर त्यांचे डिफिशियन्सी आली तर कोणत्या पिकामध्ये कोणत्या प्रकारचा रोग होतो ते समजून घ्यायचं आहे. नंतर पुढचा पॉईंट आहे जमिनीतील पाण्याचे प्रकार आणि त्याचे महत्त्व. पाण्याचे प्रकार, जमिनीतील प्रवेश, हालचाल, जमिनीतील पाणी धरून ठेवणे, जमिनीतील पाणी स्थिर पदे, नंतर जमिनीतील पाण्याचे नुकसान, पाण्याचे चक्र, निचरा, निचरा पद्धती, ड्रेनेज वॉटर सिस्टीम आपल्याला पाहिजे. अतिरिक्त पाणी म्हणजे जास्त जर झालं तर सॅलिनिटी होते का, त्याच्या पिकांवर काय परिणाम होतात, ते सगळं इथे सांगितलेलं आहे. जमिनीची मशागत सांगितलेली आहे, त्याच्यानंतर तिचे प्रकार कोणते आहेत, त्याच्यासाठी कोणते अवजार वापरतात, प्लगिंग वगैरे त्या गोष्टी. नंतर म्हणजे टाईप्स ऑफ टिलेज, टिलेजचे वेगवेगळे प्रकार, मिनिमम आहे का, झिरो टिलेज आहे का, अशा वेगवेगळ्या पद्धती आहेत. मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेमध्ये तुम्हाला आपण जर syllabus घेतला तर आपण ते बघणार आहोत. नंतर जमिनीची मशागत व तिचे फुलं, मशागतीचे उद्देश, मशागतीच्या कामाचे प्रकार, त्यासाठी लागणार निरनिराळी अवजारे. त्याच्यानंतर सॉईल टेस्टिंग म्हणजे माती परीक्षण, त्याचे महत्त्व काय आहे, त्याचे उद्देश काय, ते समजून घ्यायचे आहेत. नंतर हा अशा प्रकारे आपण काय केलं तर पहिला पॉईंट कव्हर केला. पहिला पॉईंट आपला क्लिअर आहे. आता दुसऱ्या पॉईंटमध्ये जमीन व्यवस्थापन सांगितलं आहे. त्यामध्ये जमिनीची धूप म्हणजे सॉईल इरोजन काय आहे, त्याची धुपीची कारणं आहे म्हणजे रिझन त्याचे काय किंवा कॉज काय आहेत. त्याच्यानंतर निरनिराळे प्रकार कोणते आहेत म्हणजे टाईप्स ऑफ सॉईल इरोजन, त्यामध्ये समजा स्प्लॅश इरोजन आहे, शीट इरोजन आहे, गली इरोजन आहे, रील इरोजन आहे, वेगवेगळे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात.
नंतर धूप थांबवण्याचे उपाय कोणते आहेत, त्याच्यासाठी तुम्ही काय उपाय करू शकता, कोणकोणते सॉईल वॉटर कन्झर्वेशनसाठी तुम्ही काय काय करू शकतात, कोणत्या ॲग्रोनॉमिकल मेथड आहे किंवा काही टेक्निकल मेथड आहेत का, त्यासुद्धा तिथे अभ्यासायचे आहेत. भूमी व जलसंधारणाच्या पद्धती पुढचा हा पॉईंट आहे, त्यामध्ये व्यवस्थापन पद्धती इथे सांगितले, यांत्रिकी पद्धत, भूमी सुधारण्याच्या निरनिराळ्या किंवा तुम्ही म्हणू शकता संरक्षणाच्या पद्धती, व्यवस्थापन पद्धती, यांत्रिक पद्धती, भूमी सुधारणा व संरक्षणाच्या निरनिराळ्या शासकीय योजना. नंतर सेंद्रिय शेती खते कसे आहेत, प्रकार त्याचे, त्याचे गुणधर्म, शेणखत बनवण्याच्या सुधारलेल्या पद्धती, कंपोस्ट खत बनवण्याच्या पद्धती, जैविक खते म्हणजे तुम्हाला फर्टिलायझर आहे, ऑर्गॅनिक फर्टिलायझर, त्याच्यानंतर केमिकल फर्टिलायझर, त्याचे प्रकार कोणकोणते आहेत, कशामध्ये युरिया कंटेंट जास्त आहे, कशामध्ये DAPमध्ये काय असते किंवा ऑर्गॅनिक ह्याच्यामध्ये सेंद्रिय खते बनवण्याच्या पद्धती कोणत्या आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धती आहेत, जसं बँगलोर मेथड आहे किंवा वेगवेगळ्या कंपोस्टिंगच्या मेथड आहेत, तर त्यासुद्धा आपल्याला अभ्यासायच्या आहेत. पुढे आपण बघतो रासायनिक खतांचा प्रकार, त्यांचा होणारा वापर, रासायनिक खतांचा कार्यक्षम वापर होण्यासाठी निरनिराळी उपाययोजना, रासायनिक खतांचे कार्यक्षम वाढवण्यासाठी सेंद्रिय खतांचा वापर, रासायनिक खतांचा समतोल वापर, खते देण्याच्या पद्धती, खते घालताना घ्यावयाची काळजी. हा सगळा syllabus आहे. नंतर पुढचा कोरडवाहू क्षेत्राशी संबंधित आहे, त्याच्यापुढे जमीन आणि पाणी देण्याचा जो काही संबंध आहे त्याच्याशी संबंधित आहे. नंतर पुढचा पॉईंट आपण बघतो की पीक संवर्धन आहे. पीक संवर्धनमध्ये काय काय येणार आहे. पीक संवर्धनमध्ये इथे तुम्हाला फक्त पीक संवर्धन हा टॉपिक दिला आहे, परंतु या टॉपिकमध्ये तुम्हाला ॲग्रोनॉमी पाहायला मिळते, पॅथॉलॉजी, एन्टोमॉलॉजी, त्याच्यानंतर सीड टेक्नॉलॉजी, या गोष्टी पीक संवर्धनमध्ये पाहायला मिळतात. पीक संवर्धन म्हणजे पिकांचे वर्गीकरण, हवामान आणि हंगाम, ते कशा पद्धतीनं वर्गीकरण आहे ते पाहायचं आहे. बियाणे काय, त्याचे गुणधर्म काय, त्याच्या उगवण क्षमतेसाठी काय काय गोष्टी लागतात ते समजून घ्यायचं आहे. पिकांच्या वाढीसाठी लागणाऱ्या आवश्यक गोष्टी जसं जमीन, पाणी, हवामान, त्याच्यामध्ये आता तुम्हाला सांगितलं ॲग्रोनॉमी हा विषय येते, तर तृणधान्यवर्गीय पिके आहे, सिरियल क्रॉप आहे, कडधान्य आहे, पल्सेस क्रॉप आहे, गडीधान्य आहे, ऑइल सीड क्रॉप आहे, हिरवळीचे खत आहेत म्हणजे ग्रीन मॅन्युरिंग क्रॉप आहे. रोग नियंत्रण म्हणजे इथे आलं पॅथॉलॉजी, कीड नियंत्रण म्हणजे इथे आलं एन्टोमॉलॉजी. फक्त शब्द दिलेला आहे, पूर्ण syllabus तो असणार आहे किंवा कोणत्या गोष्टीवर कसा प्रश्न विचारला जाणार आहे ते आपण सांगू शकत नाही. नंतर फक्त आपल्याला परिपूर्ण अभ्यासक्रम करायचा आहे, जेणेकरून प्रश्न कोणत्याही पद्धतीने हो तो आपल्याला टॅकल करता आला पाहिजे. परीक्षा IBPS घेऊ किंवा TCS घेऊ किंवा MPSC घेऊ. पुढचा पॉईंट आहे जैविक कीड किंवा रोग नियंत्रण, एकात्मिक कीड, इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट आहे, इंटिग्रेटेड डिझीज मॅनेजमेंट आहे. त्याच्यानंतर कीटकनाशके आहेत. इथे कीटकनाशके म्हणजे तुम्ही काय म्हणू शकता की इन्सेक्टिसाईड आहेत किंवा त्याच्यानंतर बुरशीनाशके आहेत, फंगीसाईट आहेत, फंजीसाईट आहेत. नंतर साठवलेल्या धान्यातील किडी आहेत त्यांचे नियंत्रण, स्टोअर ग्रीन पेस्ट आहेत वगैरे. नंतर बीजोत्पादन तंत्र प्रमाणीकरण आहे, विलगीकरण, आयसोलेशन डिस्टन्स आहे, संकर कार्यक्रम आहे, संकर हायब्रिडायझेशन कशा प्रकारे होते, बीजोत्पादनाचे काय टप्पे आहेत, ते सगळं आपल्याला अभ्यासायचं आहे. पुढचा पॉईंट आहे पीक संवर्धन व शेतीपूरक उद्योग. यामध्ये निरनिराळ्या ज्या काही पीक पद्धती आहे, पिकांचे पाणी व्यवस्थापन आहे, ते पाणी व्यवस्थापन म्हणजे काय ते सुद्धा आहे, त्याचं महत्त्व काय, विहिरीतील पाणी कशा पद्धतीने मोजतात, विहिरीची क्षमता काढणे, पिकांना पाण्याच्या वेळा ठरवण्याचे निकष, पाणी देण्याच्या वेगवेगळ्या पद्धतींचा अभ्यास, अळंबी माहिती उत्पादनाचे तंत्र, खाण्यायोग्य अळंबीचा अभ्यास व वर्गीकरण, अळंबी उत्पादनासाठी आवश्यक असणारे साहित्य कोणकोणत्या प्रकारचे आहेत बाब इत्यादी गोष्टी आपल्याला पाहायच्या आहेत. त्याच्यानंतर रेशीम उत्पादनाची ओळख काय आहे आणि त्याच्याशी संबंधित पूर्ण डिटेल माहिती घ्यायची. पुढचा पॉईंट आहे उद्यानविद्या, रोपवाटिका, फळबाग व्यवस्थापन. महाराष्ट्रामध्ये हवामानानुसार पडलेले जे काही विभाग आहेत ते समजून घ्यायचे आहे. फळबाग यशस्वी करण्यासाठी आवश्यक बाबी, पर्जन्यमान, तापमान, आर्द्रता, जमिनीची निवड, योग्य जातींची निवड, पाणी पुरवठा आणि बाजारपेठ. याच्यामध्ये तुम्हाला व्हेरायटी वगैरे सगळ्या गोष्टी विचारण्यात येतील. फळबाग लागवड व्यवस्थापन, पाणी देण्याच्या पद्धती, खते देण्याच्या पद्धती, सेंद्रिय खतांचा निर्यातक्षम फळांच्या निर्यातीमध्ये महत्त्व काय आहे, आंतरमशागत काय, निचरा तर तणांचा बंदोबस्त आहे, बहार धरणे किंवा मृगहस्त बहार, मृगबहार आहे, हस्तबहार आहे, आंबे बहार आहे, तर ते बहार, छाटणी आणि वहन देण्याचे उद्देश आणि पद्धती, फुलधारणेच्या सवयी, फुलधारणेवर होणारे परिणाम, तसेच हवामान, रासायनिक द्रव्य आणि अवस्था वेगवेगळ्या कोणत्या आहेत ते, फळांची गड, विरळणी, पक्वता, काढणी, अवस्था ओळखणे, प्रतवारी, पॅकिंग, वाहतूक, विक्री व्यवस्था ओळखणे, ह्या सगळ्या गोष्टी. नंतर कोरडवाहू फळपिकांचे व्यवस्थापन आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या समशीतोष्ण आणि उष्णकटिबंधातील फळं आणि झाडांची लागवड आहे. फळपिकावरील किडी आहेत, रोग नियंत्रण आहे, शासनाच्या फळबाग लागवडीच्या योजना आहेत, तसंच रोपवाटिका व्यवस्थापन आहे. त्याच्यामध्ये भाजीपाला व फुलझाडे यांच्या अभिवृद्धीचे वेगवेगळे प्रकार आहेत. बियांपासून शाकीय अभिवृद्धी पद्धती, फायदे, तोटे ते समजून घ्यायचे. मातृवृक्षाचे महत्त्व काय, निगा काय ते समजून घ्यायचे. हरितगृह काय, तुषारगृह काय, यांचा म्हणजे इथे तुम्हाला इंजिन हा विषय पाहायला मिळतो की त्यामध्ये काय आपल्याला इंजिनचा डायरेक्ट असा उल्लेख दिसत नाही, परंतु हरितगृह, तुषारगृह यांच्या आधुनिक शेतीतील महत्त्व आणि त्यांचे प्रकार यामध्ये आपल्याला ते पाहायला मिळते. पुढचा महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे उद्यानविद्या, भाजीपाला आणि फुलांचे उत्पादन. यामध्ये प्रमुख भाजीपाल्यांची लागवड, त्याच्यामध्ये पालेभाज्या, फळभाज्या, वेलवर्गीय भाज्या, शेंगावर्गीय भाज्या, मुळवर्गीय भाज्या, कंदवर्गीय भाज्या, कोबीवर्गीय भाज्या, सगळ्या भाज्या जे असतील त्याबद्दल माहिती घ्यायची. फुलशेती, त्यामध्ये कोणकोणती फुलं आहे, कशा पद्धतीने त्याची लागवड होते, कशा पद्धतीने ते प्रदर्शनासाठी त्याची निवड करावी, त्याच्या काही अभिवृद्धीच्या प्रकार आहेत का, तर आणि फळे आणि भाजीपाला टिकवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती या पॉईंटमध्ये आपल्याला अभ्यासायच्या आहेत. कृषी विस्तार एक्सटेन्शनमध्ये जर आपण विचार केला तर विस्ताराची मूलतत्वे काय, वैयक्तिक संपर्क आहे म्हणजे शेतावर किंवा घरी भेट देणे, दूरध्वनीवरील चर्चा आहेत किंवा वैयक्तिक चर्चा आहे, तसेच कार्यालयीन भेट आहे म्हणजे गटसंपर्क, त्याच्यामध्ये गटसंपर्क तुम्ही म्हणू शकता सभा आहेत किंवा प्रात्यक्षिक आहेत किंवा शैक्षणिक अहवाल आहे. नंतर समूह संपर्क आहे, शेतीविषयक वाङ्मय जसं घडीपत्रिका, परिपत्रक, पुस्तिका, भित्तीपत्रक, तक्ते, आलेख, बातमी, नमुने, छायाचित्र. दृकश्राव्य साधने रेडिओ, दूरदर्शन, टेप रेकॉर्डर, चलचित्रपट, स्लाइड शो, व्हिडिओ, कॅसेट, नाटक, तमाशा आणि कीर्तन. संगणक हा विषय जो आहे तो एक्सटेन्शनमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. रचना, कार्य, उपयोग, त्याची माहिती साठवणे, माहितीची देवाणघेवाण करणे. पुढचं पॉईंट आहे विस्तार कार्यकर्ता, त्याचे काय गुण आहेत, त्याचे काय कर्तव्य आहेत, त्याचे काय प्रकार आहेत, तसेच कार्यक्रमाचे नियोजन, तत्वे, त्याच्या पायऱ्या, त्याचे फायदे, तसेच विकास योजना. आता ह्या ज्या महत्त्वाच्या योजना आहेत ह्या एकूण तुम्हाला 17-18 योजना पाहायला मिळतात. त्याच्यानंतर कृषी विज्ञान केंद्राबद्दलसुद्धा माहिती सांगितलेली आहे. आता योजनामध्ये एक दोन योजना आपण बघितल्या, जसं निर्धारित लाभ क्षेत्र कार्यक्रम आहे, नंतर DPAP आहे म्हणजे कोरडवाहू क्षेत्र कार्यक्रम आहे, आदिवासी क्षेत्र विकास कार्यक्रम आहे, फळबाग विकास कार्यक्रम आहे, बहुविध पीक योजना आहे, एकात्मिक कडधान्य सुधार योजना आहे, एक्सेट्रा. अशा प्रकारच्या महत्त्वाच्या योजना आहेत. मनरेगा वगैरे सगळ्या त्या पण योजना यामध्ये येतात. नंतर महत्त्वाचे शेतीविषयक कायदेसुद्धा एक्सटेन्शनमध्ये सांगितलेले आहे. कायद्यांमध्ये बी बियाणे कायदा आहे, रासायनिक खत नियंत्रण कायदा आहे, कीटकनाशक कायदा आहे, जंगल कायदा आणि तुकडेबंदी व तुकडेतोड कायदा आहे. पुढचा पॉईंट आहे कृषी व्यवसायातील वित्त व्यवस्थापन. यामध्ये काही पॉईंट सांगितले आहे. व्यवसायातले वित्त व्यवस्थापन महत्त्व काय, ते पुरवठ्याची भूमिका काय, संस्था कोणत्या आहेत आणि त्यांचं व्यवसायाचं विश्लेषण कशा पद्धतीने होते. आणि शेवटचा पॉईंट आहे कृषी विपणन. कृषी विपणनामध्ये आपल्याला शेतीमाल विक्री, व्याप्ती, त्याचे महत्त्व, बाजारपेठेचे प्रकार कोणकोणते आहेत आणि विक्री व्यवस्थापनातील माध्यम आणि संस्था कोणत्या आहेत आणि शेतीमाल विक्रीच्या समस्या कोणत्या आहेत, तर ते डिटेलपणे समजून घ्यायचं आहे. प्रकारे हा कृषी विभागाने दिलेला मागच्या एक्झामचा syllabus आहे. syllabus मध्ये काही चेंजेस झाले तर काही गोष्टी अपडेट होतील, पण syllabus जास्त चेंज होणार नाही. यामध्ये फक्त काही एक दोन गोष्टी ॲड होऊ शकतात झाल्या तर, नाहीतर syllabus हा आहे जसा आहे तसाच राहू शकतो. आणि परीक्षा फक्त IBPS, TCS किंवा MPSC असा बदल होऊ शकतो, ते पण आता शक्यता जास्त करून IBPS पॅटर्नचीच आहे. तर अशा प्रकारे आपण syllabus समजून घेतला. तुमच्या काही या syllabus बद्दल किंवा याबद्दल काही प्रश्न असतील, प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसह पुढील भागामध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.